नमस्कार मंडळी, आज आपण लहान मुलांच्या आवडीचा परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल पदार्थ करतोय. मुलांची बर्थडे पार्टी वगैरे असल्यावर सुद्धा तुम्ही बनवू शकतात. तर इथे मी तीन ते चार कप इतकं पाणी गरम करायला ठेवलंय. अगदी थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा तेल घालायचं. इथे पहा मी पेने pasta घेतलेला आहे. हा मी सव्वा कप इतका घालणार आहे, एक कप आणि वरतून पाव कप. छान उकळत्या पाण्यामध्येच हा पेने pasta घालायचा. अगदी थोडंसं मीठ आपण घातलंय, त्याने चव छान लागते. तेल घातलंय त्याने pasta एकमेकांना उकडून झाल्यानंतर चिकटत नाही. मोठ्या आचेवरती एक आठ ते नऊ मिनिटं हा pasta या पाण्यामध्ये आपल्याला उकळून घ्यायचा आहे. पाणी थोडंसं जास्तच घ्यायचं. एक आठ नऊ मिनिटांमध्ये pasta व्यवस्थित शिजतो. pasta शिजतोय तोपर्यंत आपण हिरवी शिमला मिरची आणि कांद्याचे काप करून घेणार आहोत. तर मध्यम असे चौकोनी करायचे. तुमच्याकडे लाल शिमला मिरची, रेड बेल पेपर असेल तर तुम्ही ते घेऊ शकतात, त्यासोबत मशरूम घेऊ शकतात आणि स्वीटकॉर्नसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकतात. इथे फक्त मी कांदा आणि शिमला मिरची घेतली आहे, सगळ्यांच्याच घरामध्ये सहज उपलब्ध असतं. तर कांद्याच्या अशा पाकळ्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे. शिमला मिरची आणि कांदा आपला तयार आहे, अजून कुठल्याच भाज्या लागत नाही. तर इथे पास्तासुद्धा एक आठ नऊ मिनटं आपण उकळून घेतोय. मध्ये एकदा चमच्याने ढवळून घ्यायचं. इथे एक सात ते आठ मिनटं झाले, pasta व्यवस्थित फुललाय, सॉफ्टसुद्धा दिसतोय आणि शिजलाय. एक काढून बघायचं, असं सुरीने कट करून बघायचं, लगेच इझिली कट होतोय, म्हणजे pasta परफेक्ट शिजलाय. गॅस बंद करून एका चाळणीवर काढून नळाच्या पाण्याने एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा, गार पाण्याने. मी चाळणीमध्ये pasta काढला, एकदा गार पाण्याने धुवून घेतला, म्हणजे कुकिंग प्रोसेस थांबते आणि pasta एकमेकांना चिकटत नाही. थोडा वेळ हा उकळलेला pasta बाजूला ठेवूया आणि आता व्हेजिटेबल्स सौते करून घेऊया. पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घेतलंय, त्यामध्ये एक चमचा बटर घालायचं. तेल घातल्याने बटर करपत नाही. त्यामध्ये चिरून घेतलेली शिमला मिरची आणि कांदा घालायचा आहे. यामध्ये आपल्याला दोन तीन लसूण पाकळ्या बारीक चिरून सुद्धा घालायच्या आहे, पण मी त्या शेवटी घालते कारण मला त्यांचा फ्लेवर तसा आवडतो. तुम्हाला थोड्याशा परतवून घ्यायच्या असेल तर तुम्ही कांद्यासोबत दोन तीन लसूण पाकळ्या बारीक चिरून घातल्या तरीही चालेल. या भाज्या आपल्याला शिजवून वगैरे घ्यायच्या नाहीये, थोड्याशा सौते करून घ्यायच्या आहे फक्त. भाज्यांपुरती अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, पाव चमचा मिक्स हर्ब्स किंवा पिझ्झा पास्तासाठी जे सीझनिंग मिळतं ते, अगदी थोडंसं चिली फ्लेक्स आणि अर्धा मिनटं फक्त मोठ्या आचेवर यांना आपल्याला परतून घ्यायचं आहे. भाज्या कच्च्याच राहायला हव्या, त्यांचा क्रंच तसाच राहायला हवा. मिनिटभर भाज्या परतल्या. आता शेवटी मी तीन लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या, त्या घालते. यांना एक पाच दहा सेकंद यांच्यासोबत परतून घेते आणि लगेच गॅस बंद करून या भाज्या आपल्याला बाजूला ठेवायच्या. ह्या भाज्या अशाच आपल्याला सौते करून घ्यायच्या, अजिबात मऊ वगैरे करायच्या नाही. भाज्या परतून झाल्या, गॅस बंद करून यांना बाजूला ठेवूया. आता इथे आपल्याला व्हाईट सॉस तयार करायचा आहे. आपण perfect restaurant style white sauce pasta करतोय, तर व्हाईट सॉसची अगदी परफेक्ट रेसिपी दाखवते. अगदी थोडंसं तेल घेतलंय, त्यामध्ये एक चमचा बटर घालायचं. तेल घातल्याने बटर करपत नाही. गॅस अगदी कमी करायचा. त्यामध्ये एक चमचा भरून एक टेबलस्पून आपण मैदा घालतोय.
तर आपण सव्वा कप इथे pasta घेतला, त्यासाठी एक टेबलस्पून गच्च भरून मैदा अगदी परफेक्ट प्रमाण आहे, अगदी क्रीमी आणि बरोबर व्हाईट सॉस आपला तयार होतो. मंद आचेवरती छान असा मैदा हलका सुगंध येईपर्यंत किंवा याचे बबल्स कमी होईपर्यंत भाजून घ्यायचा. मैदा मंद आचेवर छान भाजून घेतला. सारख्याच कपने आपल्याला यामध्ये एक कप दूध घालायचं आहे. दूध घालताना गॅस कमी करायचा आणि थोडं थोडं दूध घालून मिक्स करायचं आहे. मैद्यामध्ये दूध घातलं की हलक्याशा गाठी होतात, पण जसं जसं हे गरम होतं आणि आपण मिक्स करतो या गाठी लगेच मोडल्या जातात. तर दूध घेताना आधी गरम करून संपूर्ण गार झाल्यानंतर वापरायचं. गरम गरम दूध घातलं तर मैद्याच्या खूप गाठी होतील. आपण छान असं मिक्स करून घेतोय आणि मैदा लगेच डिझॉल्व्ह झालाय, सगळ्या गाठी मोडलाय. आपल्याला यामध्ये अजून थोडंसं दूध घालायचंय, पण सुरुवातीला मैद्याच्या सगळ्या गाठी एक कप दुधामध्ये मोडून घ्यायच्या आणि गॅस कमीच ठेवायचा. मस्त असा हा सॉस तयार होतोय, पण अजून थोडा थिक वाटतोय म्हणून आपण पाव कप दूध यामध्ये अजून घालणार आहोत. तर म्हणजे सव्वा कप पास्त्यासाठी इथे आपण सव्वा कपच दूध वापरलंय. इथे दुधाचं प्रमाण तुम्ही जर तुम्हाला pasta खूप असा सॉस लागलेला ग्रेव्हीसारखा थोडा लफतफीत हवा असेल तर अजून पाव कप दूध घातलं तरीही चालेल. त्यानंतर आता यामध्ये आपण चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स घालतोय आणि व्यवस्थित मिक्स करून घेतोय. इथे मी फक्त सव्वा कप दूध वापरलंय, परफेक्ट प्रमाण आहे. चवीनुसार मीठ घालायचंय, अगदी थोडीशी काळी मिरी पूड घालायची आहे. मीठ आपण भाज्यांमध्ये सुद्धा घातलंय, इथे सुद्धा घालतोय आणि चीज सुद्धा घालणार आहे, त्याच अंदाजाने मीठ घालायचं. चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स, मीठ आणि काळी मिरी पूड घालून मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला प्रोसेस चीज किसून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर मॉझरेला डाईस चीज घातलं तरीही चालेल. तर मी दोन तीन चमचे इतकं चीज यामध्ये किसून घातलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. चीज लगेच असं मेल्ट होतं आणि हा सॉस थोडासा पातळ होतो चीज मेल्ट झाल्यामुळे. आता छान मिक्स करून घेतलं. ज्या व्हेजिटेबल आपण सौते करून ठेवल्या होत्या त्या यामध्ये घालायच्या आहे. लाल शिमला मिरची वगैरे असती ना तर अजून उठून दिसतं, पण माझ्याकडे नव्हती, तुमच्याकडे असेल तर नक्की घाला. लगेच असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जो pasta आपण शिजवून ठेवला आहे तो pasta घालायचा. pasta शिजवायचा सुद्धा अगदी योग्य टाईम मी तुम्हाला सांगितला आहे. सात ते आठ मिनिटांमध्ये pasta परफेक्ट शिजतो. शिजला की चाळणीत काढायचा आणि एकदा थंडगार पाण्याने धुवून घ्यायचा. आता व्हाईट सॉसमध्ये आपण मस्त असा हा pasta एकजीव करून घेणार आहोत. मस्त क्रीमी चीझी असा आपला इथे व्हाईट सॉस पास्ता तयार होतो. सॉसची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. पास्ताला एकदम मस्त कोट झाली आहे आणि थोडीशी लफतफीत आहे, खूप कोरडी नाही आहे. पण तुम्हाला असा थोडासा पातळसर सॉसी सॉसी pasta हवा असेल तर तुम्ही पाव कप दूध अजून वाढवलं तरीही चालेल, पण माझ्यासाठी ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. छान असं एकजीव करून झालं. pasta मस्त सॉसमध्ये कोट झालाय. परत थोडंसं चीज मी यावर किसून घालणार आहे या पद्धतीने.
चीज घातल्यानंतर एकजीव करून फक्त अर्धा ते एक मिनटं मध्यम ते मोठ्या आचेवर परतून घ्यायचा. इथे आपला चीजी, क्रीमी आणि रिच व्हाईट सॉस पास्ता तयार आहे. रेस्टॉरंटमध्ये आता जाऊन खाण्यापेक्षा घरच्या घरी तयार करा. लहान मुलांना हा पास्ता फार आवडतो, मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल, इतका चविष्ट लागतो आणि बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. सगळ्या गोष्टी अगदी अचूक प्रमाणात सांगितल्या आहे. डिस्क्रिप्शनमध्ये प्रमाणसुद्धा लिहून देते. नक्की तुम्ही हा व्हाईट सॉस पास्ता ट्राय करा. तुम्ही बाहेरचा खाणं विसरून जाल, इतका सोप्या पद्धतीने आणि झटपट घरी तयार होतो. आपण टेस्ट करून पाहूया. तर अगदी मस्त क्रीमी झाला होता. रेड चिली फ्लेक्स मिक्स हर्ब्समुळे मस्त असा स्पायसीनेस पण हलकासा होता. छान झाला आहे, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक परफेक्ट छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.